भारत पाकिस्तान युद्धजन्य परिस्थितीत भारतीय सैन्याला बॅकअप देण्यासाठी शरद पवार गटाचे माढा मतदारसंघाचे तरुण आमदार अभिजीत पाटील यांनी सोलापूर जिल्ह्यातून तरुणांची फौज तयार करण्यास सुरुवात केली आहे. छत्रपतींचे मावळे म्हणून ओळखले जाणारे हे तरुण सैन्याला अन्नधान्य, रक्त आणि इतर सर्व प्रकारची मदत पुरवतील असं पाटील यांनी सांगितले. सरकारने हत्यारे दिल्यास सीमेवर लढण्याचीही त्यांची तयारी आहे. पाकिस्तानकडून वारंवार होणाऱ्या दहशतवादी हल्ल्यांचा कायमचा बंदोबस्त करण्याची वेळ आली असून यासाठी तरुणाई उत्सुक आहे असं त्यांनी नमूद केलंय. सोलापूर जिल्ह्यातील तरुणांना एकत्रित करण्याचं काम सुरू असून राज्यभरातील लाखो तरुण देशासाठी लढण्यास तयार होतील असा विश्वास पाटील यांनी व्यक्त केलाय. महाराष्ट्रातील तरुणांना देशसेवेची संधी मिळावी यासाठी ते शासनाकडे विनंती करणार आहेत. भारताने पूर्ण क्षमतेने युद्ध सुरू केल्यास पाकिस्तानला शरणागतीशिवाय पर्याय राहणार नाही. पाकिस्तानी सैन्य दारुगोळ्याच्या तुटवड्यामुळे केवळ चार दिवस लढू शकते असं एन आयच्या वृत्तात म्हटलं आहे. भारतीय सैन्याची रणनीती वादळासारखी आहे.